आज आपण जाणून घेणार आहोत नाथबाबांचे पाच दिव्य उपाय जे करणी बाधा, भूतप्रेत, नकारात्मक शक्ती यांना दूर करतात. भाग क्रमांक एक, करणी ओळख कशी करावी? नाथ ग्रंथ सांगतो, जर अचानक शरीरात जडपण, मनात भीती, रात्री स्वप्नात काळ्या सावल्या, घरात अगुरचा वास किंवा दिवे सतत विजणे दिसत असेल तर ती केवळ नशिबाची परीक्षा नसते. ही वेळ असते स्वतःला शुद्ध करण्याची, नाथांचे आश्रय घेण्याची. भाग क्रमांक दोन, नाथांचे पहिले उपाय, भस्म आणि आदेश. नाथ संप्रदायामध्ये भस्म म्हणजे केवळ राख नव्हे, ती आहे शक्ती, संरक्षण आणि आत्मशुद्धीचे प्रतीक. पहिले उपाय, नाथ भस्म आदेशाने धारण करा. सकाळी स्नानानंतर ओम नाथाय नमः म्हणत नाथ भस्म कपाळावर, छातीवर आणि हातावरती लावा. हा आदेश असतो, कोणतीही करणी माझ्या आधी नाथांची ऊर्जा पार करेल. भाग क्रमांक तीन, दुसरा उपाय, आदेश मंत्र आणि दीप. नाथ संप्रदायामध्ये आदेश हा शब्द अत्यंत प्रभावी असतो. नाथ म्हणतात, आदेश म्हणजे ईश्वराशी थेट संवाद. दररोज सकाळी घरात एका ठिकाणी दक्षिणमुखी बसून दिवा लावा. त्यावेळी म्हणा, आदेश आदेश नाथ आदेश, माझे रक्षण कर बाबा. हा मंत्र तीनदा म्हणा आणि दीपासमोर हात जोडून शांत बसा. हा उपाय तुमच्या घरामध्ये सकारात्मक तरंग शोषून घेतो. भाग क्रमांक चार, तिसरा उपाय, लिंबू नारळ आणि नाथ नाम. नाथ ग्रंथामध्ये सांगितले आहे, करणीचा नाश नामस्मरणाने होतो. प्रत्येक शनिवारी नाथ मंदिरामध्ये किंवा घरात एक लिंबू आणि एक नारळ घ्या. नाथांचा फोटो समोर ठेवा आणि एकशे आठ वेळा म्हणा, ओम श्री गोरक्षनाथाय नमः. यानंतर नारळावर थोडं भस्म लावा आणि चार दिशांना तीनदा फिरवा. नंतर ते नारळ नदीत किंवा वाहत्या पाण्यात सोडा. हा उपाय करणीची ऊर्जा पूर्णपणे शोषून घेतो आणि ती दूर नेतो. भाग क्रमांक पाच, चौथा उपाय, नाथांचे ध्यान आणि ओंकार जप. नाथ परंपरेमध्ये ध्यानावर आधारित आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या जीवनामध्ये काहीतरी अडचण सतत येते, तर सकाळी अकरा मिनिटे डोळे मिटून बसून ओम जप करा. ओम म्हणजे विश्वाची सर्वश्रेष्ठ कंपनी. ही कंपनी जेव्हा तुमच्या अस्थिर होतात तेव्हा कोणतीही करणी, मंत्र किंवा नकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. यानी की नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण होत नाही, तुमच्यावरती येत नाही. ज्यावेळेस करणी पण येत नाही आणि नकारात्मक मंत्र, नकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. भाग क्रमांक सहा, पाचवा उपाय, सेवाभाव आणि नाथ नामदाम.
नाथबाबा सांगतात, करणीचा सर्वात मोठा उपाय म्हणजे सेवा. गरजूंना अन्न द्या. नाथ मंदिरामध्ये भस्म, अंगरू, फूल अर्पण करा. एखाद्या गुरुकडून नाथ नामदान घ्या. नाथांचे नाम एकदा ओठावरती आले, भूत प्रेत, करणी बाधा, वाईट ग्रह सगळं स्वतःहून मागे हटतं. समारोपण. लक्षात ठेवा, भय श्रद्धा ठेवा. नाथांची कृपा असेल तर कोणाचीही करणी लागू शकत नाही. आपण स्वतः नाथांचे रूप आहात, फक्त ती शक्ती जागवण्याची आहे. आजपासून रोज एकदा नाथांचे नाम घ्या. आदेश आदेश आदेश, नाथ आदेश, आणि अनुभवा तुमचे जीवन कसे बदलते. जय आदिनाथ, जय गोरक्षनाथ, जय नवनाथाय नमः. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, नाथांनी आपल्याला पाच महत्त्वपूर्ण उपाय आहे ज्यापासून तुम्ही करणी बाहेर टाकू शकता किंवा करणी तुमच्या घरामध्ये येऊ शकत नाही. एखाद्याने करणी केलेली असेल तर ती कशी या ठिकाणी घरातून बाहेर पळून लावायची, या ठिकाणी नाथांनी आपल्याला पाच महत्त्वपूर्ण उपाय सांगितलेले. त्यातील पहिला उपाय या ठिकाणी सांगितलेला आहे त्यांनी, भस्म आणि आदेश म्हणू शकता तुम्ही. दुसरा उपाय या ठिकाणी सांगितला होता, आदेश मंत्र आणि दीप लावू शकता तुम्ही घरामध्ये. तिसरा उपाय या ठिकाणी सांगितला होता, लिंबू, नारळ आणि नाथ नाम तुम्हाला घ्यायचा आहे. हा तिसरा उपाय या ठिकाणी नाथांनी आपल्याला सांगितलेला आहे. चौथा उपाय आहे, नाथांचे ध्यान करा आणि ओंकार जप तुम्ही करू शकता घरामध्ये. हा पण खूप महत्त्वाचा उपाय नाथांनी आपल्याला सांगितलेला आहे. तिसरा उपाय या ठिकाणी सांगितलेला आहे. चौथा उपाय आहे या ठिकाणी सांगितलेला आहे नाथांनी, सेवाभाव आणि नाथ नामदान या ठिकाणी तुम्ही करू शकता, एखाद्याची सेवा करू शकता. हा खूप महत्त्वाचा उपाय नाथांनी सांगितलेला आहे. आणि लास्ट उपाय या ठिकाणी नाथांनी आपल्याला सांगितले की नाथांचे नामस्मरण तुम्ही करू शकता, सेवाभाव या ठिकाणी ठेवू शकता आणि मनामध्ये या ठिकाणी नाथांची खूप सारी सेवा तुम्ही करायची आहे. अशा प्रकारे करणी जर तुम्हाला दूर करायची असेल तर नाथांनी हे आपल्याला पाच महत्त्वपूर्ण उपाय या ठिकाणी सांगितलेले आहेत.